नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या अंगणवाडीची रचना व तिथलं व्यवस्थापन कसं होईल ही चिंता प्रत्येक अंगणवाडी सेविकेला असतेच.
बालशिक्षणातील विविध उद्दिष्टे कशी साध्य करावी ही देखील काळजी असते.
खरं आहे उमाताई, तुम्ही इतक्या अंगणवाड्या व बालवाड्या पाहिल्या आहेत. अंगणवाडीची रचना व तिथलं व्यवस्थापन कसं असलं पाहिजे हे तुम्ही सांगाल का?
अंगणवाडी ही एक स्वतंत्र संस्था असते, म्हणूनच अंगणवाडी ताईला अनेकदा एखाद्या संस्था चालकासारखी भूमिका घ्यावी लागते. यात अंगणवाडीच्या रचनेला खूप महत्त्व असतं. आज आपण एका आदर्श बालशाळेची रचना बघूयात.
आणि हो, व्हिडिओमधील बालशाळा पाहताना त्याचे बारकाईने निरीक्षण नक्की करा. चला तर मग.
बालशाळेची वर्गरचना. या फिल्ममध्ये आपल्याला चार ते पाच वर्षांची मुलं विविध उपक्रमांमध्ये भाग घेताना दिसतील. ही फिल्म पाहताना काही गोष्टींकडे विशेष लक्ष द्यावं. मुलांना आवडतील अशा मुक्त खेळांचे कोपरे मांडून ठेवलेले आहेत. त्यांना आवडणारा खेळ निवडून मुलं इथे लहान लहान गटांमध्ये खेळतात. मुलांना कलेचं साहित्य, ठोकळे, लेखनाचं साहित्य, बाहुली घर हे सगळं मुक्तपणे वापरण्याची संधी आहे. मुलांना सूचना देण्याऐवजी ताई त्यांच्याशी संवाद साधताना दिसतात. बालवर्गात मुलांना लहान लहान गटांमध्ये बसून एकमेकांशी आणि शिक्षकांशी देवाणघेवाण करणे सहज शक्य व्हावे म्हणून मुक्त खेळाचे कोपरे मांडले जातात. मुलांच्या रोजच्या अनुभवाशी सांगड घालणारे साहित्य या कोपऱ्यामध्ये ठेवले जाते. लहान गटांमध्ये खेळताना मुले हाताने काहीतरी करीत असतात, एकमेकांशी आणि बाईंशी बोलतात, त्यामुळे त्यांचा भाषिक विकास होतो.
गटात खेळताना मुले जबाबदारी घ्यायला आणि आळीपाळीने खेळायला शिकतात.
च्या चोचीत काहीतरी आहे. काय आहे रे? काय दिसतंय बघा बरं चोचीत.
गरजेनुसार बाई वेगवेगळ्या कोपऱ्यात जाऊन मुलांशी बोलतात. कोपऱ्यात मांडलेला खेळ खेळून झाला असेल तर एखादा प्रश्न विचारून मुलांची समज तपासतात.
विशाखा, तुम्ही कुठं गेला जाता की नाही?
कुठे लावणार?
वर्गातील फलकांवरील मांडणीत उपक्रमांचे प्रतिबिंब दिसते, तसेच मुलांचे कामही दिसते. या फिल्ममधून आपण पुढील गोष्टी शिकलो. बालवर्गाची रचना मुलांच्या विकासाच्या आणि शिकण्याच्या दृष्टीनं महत्त्वाची असते. वर्गात अनेक ठिकाणी मुलांना लहान गटात मुक्तपणे खेळता यावं, यामुळे मुलांचा सामाजिक, भावनिक आणि भाषिक विकास उत्तम होतो. साहित्याची मांडणी अशी असावी की मुलांना ते स्वतः घेऊन वापरून परत त्याच ठिकाणी ठेवता यावं. यामुळे मुलं स्वावलंबन आणि जबाबदारी शिकतात. खेळाच्या कोपऱ्यात नावं आणि सूचना लिहून ठेवाव्यात, त्यामुळे मुलांना अर्थपूर्ण वाचनाच्या संधी उपलब्ध होतात. ताई मुलांचं बोलणं लक्षपूर्वक ऐकतात, यामुळे मुलांसमोर योग्य वागणुकीचं उदाहरण ठेवलं जातं.
पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. व्हिडिओमधील रचना छानच होती, पण मला इथे एक प्रश्न पडला. अशी मांडणी कायम केली तर मुलं गोंधळ नाही का घालणार? तसंच प्रत्येक अंगणवाडीत अशी मांडणी करण्यासाठी तशी जा जागा पण पाहिजे.
मुलांचं विचाराल तर त्यांना असलेल्या सवयी कशा आहेत यावरती ते अवलंबून आहे आणि या सवयी ताई आपल्या दिनक्रमातून मुलांच्या अंगवळणी लावते. ही आदर्श रचना आहे हे खरं आहे. म्हणूनच मी यावर आधारित काही मुद्दे सांगणार आहे. आपल्याकडे किती जागा उपलब्ध आहे याचा नक्कीच विचार करावा लागतो, परंतु असलेली जागा आपण किती कल्पकतेने वापरतो हे फार महत्त्वाचं ठरतं. काहींना समाज मंदिराची जागा किंवा घरातली एखादी खोली अंगणवाडी स्वरूपात उपलब्ध असते. अशा वेळी ताईला आपली साधनं, साहित्य इतर कुठेतरी ठेवावी लागतात. म्हणूनच आपल्याला उपलब्ध साहित्यपेटीचं फार महत्त्व आहे.
म्हणूनच याला जादूची पेटी म्हटलं आहे. इथे आपण थोडं थांबून काही कृती करूयात.
या दोन प्रश्नांची उत्तरं लिहून झाली की आपल्या सहकाऱ्यांसोबत संपर्क सत्रात चर्चा करायला विसरू नका. आज आपण अंगणवाडीच्या रचनेबाबत चर्चा केली. तुम्हाला त्यातून काय शिकता येईल याचा विचार जरूर करा. पण सध्या ही चर्चा इथे थांबवूया आणि पुढे भाग दोन मध्ये व्यवस्थापन म्हणजे काय हे जाणून घेण्यासाठी भेटू. सध्यापुरता निरोप घेतो. धन्यवाद.
धन्यवाद.